मी दत्ता भगवान देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचा राज्य संघटक तथा कृती समितीचा निमंत्रक या नात्याने महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविकांना नम्र विनंती आणि जाहीर आवाहन करू इच्छितो. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अपात्र असलेल्या लाभार्थ्यांचं के वाय सी करायचं काम राज्य सरकारकडून सांगण्यात येत आहे. हे काम महिला बालविकास खात्याचं आहे, परंतु एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं नाही. त्यामुळे या योजनेवरती कृती समितीनं बहिष्कार टाकलेला आहे. तसं आम्ही पत्र मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेला आहे. आणि या योजनेवरती या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ज्या याद्या ज्या काही अंगणवाडी सेविकांना दिल्या त्या पात्र झाल्या, त्यांच्या याद्या अंगणवाडी सेविकांना दिलेल्या आहेत. आणि घरोघरी फिरून ज्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांना पात्र करण्यासाठी त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करणं, त्यांचे फॉर्म गोळा करणं, ते भरणं आणि ऑनलाईन ते फॉर्म दुरुस्त करणं, तसेच के वाय सी करणे हे काम राज्य सरकारनं अंगणवाडी सेविकांना सांगितलेलं आहे. हे काम एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका या कामावरती बहिष्कार टाकत आहेत, असंही या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासन, प्रशासन आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना सांगू इच्छितो. धन्यवाद.